I D नको कुठलं
यू कस बघू शकता
हसतो ना, काय म्हणतो?
सुगली, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू vlog मध्ये. आज आपण भरपूर असा भरपूर असा उशीर झाला होता आपल्याला, कारण की आपण कामावर आता जस्ट आलतो. पण आपल्या डोक्यात आलं की आपल्याला दत्त जयंतीला जायचे, आपली इथं वस्ती दत्त जयंती बसते. तर आता आपण दत्त जयंतीला चाललेलो. लय काटा आलाय अजून, काय सांगू आता तुम्हाला, लय काटा आला तरी चाललोय. इथं पोरं पोरं बघू शकता, पोरं गेलेले आता लाईट बीट गेलेले त्याच्यामुळे दिसत, लाईट बीट गेलेले त्याच्यामुळे दिसत नसेल. गाई बघू शकता अंगावर अंगावर भाऊ. तर आता चाललेलो आहे, बघू तुम्हाला दाखवतो कशी असते दत्त जयंती वगैरे, तिथे गेला दाखवतो. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब, नोटिफिकेशन ऑन आणि कमेंट करा व्हिडिओला. तर भेटू पुढे. तर मित्रांनो फुलं पडतच आहेत, आपल्याला थोडासा उशीर झाला थोडासा. आता आपलं ते काय असतात अगोदर आरती असते, ती आरती झालेली दिसते आत्ताच. लय उशीर आलो त्याच्या आईला, थोडासा एकदम नॉर्मली उशीर झाला. आता इथं होतं तोपर्यंत हे बघू शकता गाड्या बिड्या, कॅमेरा क्वालिटी जरा खराब येत असं मला वाटते. ही आपली परिचय बघू शकता कशी खतरनाक अशी कशा पाया पडत होते. शेवून काय म्हणत मागतोय यू कसं यू कस जीवच भाऊची जीवच बाहेर निघते प्रत्येक व्हिडिओ मध्ये.
मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा.
हा अरे कामावर ना आलतो.
लोक आहे करा बाजूला बाबा.
गबर गबर आपले चॅनल सबस्क्राईब करायला सांग.
करो करो ए करा रे आमच्या चॅनल सबस्क्राईब सगळ्यांनी, लाईक शेअर सगळं.
चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, अनलाईक करा.
सबस्क्राईब करा, अनलाईक करा.
वा वा, हे बघू शकता आपली आपली इथली गर्दी बघू शकता कशी आहे.
आणि घंटी वाजवा, घंटी वाजवा पहिले.
हे साईडला सर
अगं शनिवार नाही पुढत,
आणि ती घंटी वाजवा.
कशाची
नाही पुढे शनिवारी.
शनिवार तर नाही फोडत, शनिवार तर नाही फोडत.
मला नाही माहिती.
मावले तर रे
किरण भैया हा माझे जेव का? बरं बरं. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता आपली गँग कशी आहे.
ए ब्लॉग स्टार्ट.
आडवा काढायचा नाव काय आहे <laughs> जत्रेला जत्रा नाही कुठं.
बघ तो मोबाईल कसा धरला, तुला कुठं न्यावा जत्राला? खरंच तुला यात्रेला न्यावा.
शनिवार तुम्हाला तुझ्यावर फिरवत ना कुठं ब्लॉग करा, मग मला कसं येईल सांग बरं.
जमलं भाऊ तुला जमलं, तुला मोठा ते म्हणतो ना रिअल स्टार होणार आहे तुला,
मग काय लागतं?
आयुष्यभर लय फेमस होय.
लय फेमस होणार.
अरे ऑपरेटर आहे गाब्या.
बस ना कसा ऑपरेटर कसा
काय ला श्याम्या तुझं कसं व्हायचं रे?
भाऊला नीट कॅमेरा धरता येणार, भाऊ म्हणतोय मला ऑपरेटर होईल. होय का? होतोय का माझा? तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता,
चुरते.
हा या ठिकाणी बघू शकता माऊली आणि कोणते माऊली काय करतोय र?
नीट दिसेना काय?
माऊली काय करतोय र?
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक हो रहा है। नहीं।
ए चुरतोय जिलबी. आयडी नको कुठलं राईट.
सही नुसतं हो, नुसता राडा हो, पाक नुसता. होय शुभम भाऊ, शुभम भाऊ मगाशी आ शाग बाय ग, ह्याला म्हणतात पावर शुभम भाऊची. आकाश भैया यांना कधी बघितलं नसेल तुम्ही, कधी दिसलेच नसते. <laughs> आ दिसत नाहीच आता नाही म्हणणार. अरे तो तिकडला कसला असतं ही सूरज भैया
चिंटा बाग डमडम
इकडे बघू शकता आपले गँग.
बागा टॉप.
अरे दिसनाच, दोन काळे दुसरं दात दिसतात.
लाईक करा, सबस्क्राईब करू नका.
सबस्क्राईब केलं तरी अनसबस्क्राईब
आमच्या पू आमच्या वहिनीला सांग की सबस्क्राईब करायला.
सबस्क्राईब केलं असं तरी ब्लॉक करून टाका चॅनल. हे काय बेकार चोट ब्लॉगर आहे, बेकार चोट. याला ब्लॉग काढत कळत नाही, हे काढत कळत नाही, नुसतं ब्लॉग मध्ये पोरींला मेसेज, कुठं काय न कुठं काय, काय करायचे ब्लॉगर.
हे गोरा झाला, गोरा झाला, गोरा झाला.
आणि काय किरण हे बी नुसतं मुरळ्या बायाला फोन करतो.
आणि किरण, आणि किरण
जे मुरळे असतात का त्याला नुसतं फोन करतो ह्यो. बघा मुरळीचा फोन आला, बघा मुरळीचा फोन आला.
हा भया हो का, हसतो माणूस, हसतो माणूस.
हे हार बस.
हो पोरा हो, तुम्ही जेवून घ्यावा. ही चार टायकी ती
चार तारखे पण जेवायलाच वाटत नाही ब्लॉगर बघा.
आज आवाज वाढत नाही ते
ही बघू शकता इकडे अशी थांबले ते. अरे खावा की ताट. माऊली लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक अशा प्रकारे घंटी वाजवा.
विसरू नका.
गण्या तू कधीच दिसत नाही मला. मन मग एकदा नाही मन मग मग नाही मन मग नाही
नाही नाही
वांग
हे बघू शकता. अयो जिलबी पण नाही तुला.
वाहन पण नाही भेटलं आणि जिलबी नाही भेटलं.
वाडको काय आहे? अगं वरण आणायला भातच नाही की ग. हो
ए, इकडं आण, इकडं.
किरण्या भात आणखीला का असं करतोय का?
अन्न भेटलं नाही अन्न.
ए खाणार दाखव जाऊ नका माझं.
हा बघा सूर्य कसा खातोय बकासूर सारखा.
ते गोड्या नाही, ते गोड्या काय आणि
अयो बघू शकता किती बारका पोरगा वाटतोय. हा बाक
तुला द्यावा.
अरे घ्यायला काहीतरी घ्या.
अरे द्यायला का काहीतरी द्या.
नुसती कोशिंबीर खातोय मी.
सूर्या कॅमेरा दिसतोय. हसतो बकासूर त्या दिवशी नाही नाही हसतो ना ना काय म्हणतो तो? हसतो ना ना काय म्हणतो तो? शिब्याच्यात पण टाक र.
कोशिंबीर नाही, मला वलन पाहिजे.
टाक अजून.
मला वलन पाहिजे, वलन.
बकासूर आहे आपण, टाक अजून. हा बाय बस किला का बकासूर आहे.
हा वलन घेऊन ये. ए वलन घेऊन ये वलन.
ए हलवून द्या, हलवून.
ए वांग्याची भाजी आण ना. मला मला कर ना कर.
हिट टाक हिट. हा वा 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 वा, अजून टाक, अजून टाक.
अजून टाक, अजून टाक.
अयो होक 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 हसतो बकासूर, टाक. ए अगं हळू टाक की जिलबी आता खरं खरं लागल. बस क शिब्या टाक रे चांगल्या हाताने.
हो हा
ही जरा वांगे कुठे वाढू शुभम?
ए तो थांब.
वा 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 भया भया. नाही नाही तुझी तुला घेऊन टाक.
नाही मला नको ते.
नाही खाऊन टाक आता.
ए, काढ लवकर, काढ लवकर.
टाक. बस बस
ही बघ कसलं भारी भारी आहेत.
आकाश हे बघू शकता, हे वांग्याची भाजी आहे, तुम्ही कधी बघितली नसेल.
अरे ह्यात बघ, ह्यात. ही पळी आम्हाला मिळत नाही म्हणून असलं घेतलंय.
हा अय अय पापड आणखी
जेवाय बसल्या
दे की एक.
असं काय मला समजलं नाही मला.
आता त्याला ती जेवलाय का पोरा हो?
नाही जेवला,
मग तुम्हाला काय वाटलं पाहिजे की
नाही जेवला म्हणलं तू. मी होय तुझ्या बरोबर जेवाय परत बसणार मी.
बघ की लागा खवळ की लागा त्याला.
कुठे पाणी आण कुठे?
काय नाही टाकून दे, काय नाही बोलत ते.
काय गाबा कसं करतं मगाशी? Wow so nice.
बागा टॉप नाही, ओरा इन्फिनिटी. बागा टॉप गेलं, ओरा इन्फिनिटी आला आता, ओरा इन्फिनिटी.
झपक झपक.
हो कसं का आता बघ कसा फेमस करतो. कसं यू
हो शिवाय ते व्हिडिओ नाही का? तुम्ही मी तुम्ही गावात केलंय होय, मी पन्नास रोट्या खातो हॉटेलमध्ये गेलो.
का का
का का?
होय शिव्या, व्हिडिओ नाही होय?
हा
मोंट्याचा तुम्ही.
त्या हॉटेलला जेवायला नेत नाही.
हा.